BMC आयुक्तांचे आदेश आलेले आहेत. महानगर क्षेत्रात खड्ड्याचे प्रश्न गंभीर झाले. भिवंडीत रस्त्यावरील खड्ड्यामध्ये एका डॉक्टरचा पण जीव गेला.
आणि हे खड्डे जेव्हा करतात त्यावेळेला अनेक वेळा तुमच्या मोटर बाईक्स आहेत त्या स्किड होतात, त्याच्यामुळे लोक मरतात बिचारे, अडचणी होतात, ट्रॅफिक जाम होते, सगळ्या गोष्टी होतात. तर खड्डे बुजवायला तर सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेला प्रचंड पाऊस असतो त्यावेळेला डांबराचं काम करता येत नाही. डांबर आणि पाणी यांची दुश्मनी आहे, ते सुकावं लागतं. पण एक आहे की लोक त्रस्त आहे या खड्ड्यांमुळे, ते मान्य करायला पाहिजे. आणि जे जे काही अधिकारी आहेत, पोलीस कमिशनर असतील का आणखीन काय कोणी असतील, कलेक्टर कोणी असतील, त्यांनी हे आव्हान स्वीकारायला पाहिजे आणि लवकरात लवकर खड्डे बुजवले पाहिजे आणि कोकणवासियांना त्यातून जे सुटका दिली पाहिजे.
साहेब, पुन्हा
सुरूच आहे ना जगामध्ये, आणि जगामध्ये जर मार्ग काढायचं काम सुरू आहे तर आपण सुद्धा काढले पाहिजे. एक लक्षात घ्या, आज अमेरिकेमध्ये सुद्धा ते भले गॅट करारमध्ये काही जरी म्हणत असले तरी अमेरिका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर सबसिडी देते आणि मोठ्या प्रमाणावर अन्नधान्याचे निर्माण ते करतात. शेतकऱ्यांना फार मोठे, आपण काय देतो त्या मानाने? अडचणीत आलो तर आपण मदत करतो, आणखी काय करतो आता आपण? पण
साहेब, आता पुन्हा पहिल्या प्रश्नाकडे येऊया. कोकणातील चाकरमानी नाही म्हणूया आपण, आता कोकणवासीय कोकणाकडे निघाले, मात्र खड्ड्यांचं साम्राज्य तसं.
हे खरं आहे ते की म्हणजे आज जवळजवळ 15 वर्षापासून जे आहे हा मुंबई गोवा रस्ता हा करण्याचं काम सुरू आहे. मी PWD minister असताना सुद्धा इंदापूरपर्यंत तो रस्ता आपण केला होता आणि तिकडून जारापत्रा देवी त्या बाजूने, गोव्याच्या बाजूने इथपर्यंत व्यवस्थित काम झालं होतं. त्याच्यानंतर मग त्या काय ते कॉन्ट्रॅक्ट लोकांच्या अडचणी अमुक तमुक, मग मध्ये गडकरी साहेबांनी सुद्धा 2014च्या अगोदर सगळीकडे नारळ फोडले सांगितले, सगळी पुलं जे आहेत त्या रस्त्यावर मी ताबडतोब करतो आणि असं पण जोरात काम सुरू झालं होतं. पण मग का असं होत आहे, काय अडचण होत आहे? कदाचित खूप पाऊस आहे हे त्याचं कारण आहे का, खाली लाल माती आहे आणि त्याचा काही परिणाम होतोय का, काही सांगता येत नाही. परंतु ते माझा सुद्धा आता बरेच वर्ष काही संपर्क राहिलेला नाही खात्याबरोबर, काही कल्पना नाही. कोणी विरोधक असतील, राजकारणात शत्रू असू नये, आपल्या विरोधी काम करणारे जे आहेत पक्ष असतील, नेते आहेत, ते आपले विरोधक आहेत, आपले शत्रू नाहीत. ही भावना ठेवूनच सगळ्यांनी वागलं पाहिजे.
साहेब, शेवटचे दोन प्रश्न. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील 27 ऑगस्टला मुंबईवर जाण्यावर ठाम आहे. 26 तारखेपर्यंत सरकारने मराठा समाजाच्या मागण्यांचा विचार करावा असे ते म्हणाले. तसेच मराठा उपसमितीचा अध्यक्ष बदलणे म्हणजे नादी लावण्याचा आम्हाला खेळ. जरांगे पाटील त्यांच्या 27 ऑगस्टच्या उपोषणावर ठाम आहे.
<laughs>
आता जो समितीचा अध्यक्ष
असं आहे की त्यांचा जी काही मागणी होती मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ते आरक्षण दिलं गेलेलं आहे. 10% आरक्षण त्यांना आपण दिलंय आणि आम्ही ते टिकवणार असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तो खरं म्हणजे प्रश्न संपलेला आहे. कशासाठी हा आग्रह बाकीचा आहे हे कळण्याच्या पलीकडे आहे. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जर आपण विचार केला, मग सारथी, बार्टी, महाज्योती हे वगैरे सगळे, त्या सारथीच्या माध्यमातून जे आहे ज्या गोष्टी मिळालेल्या आहेत त्यापेक्षा कित्येक कमी गोष्टी ज्या आहेत आज महाज्योतीच्या वाट्याला आलेल्या आहेत. म्हणून मी मंत्रिमंडळात नेहमी सांगत असतो, हे आहे की ओबीसीचा संख्या ओबीसीची मोठी आहे, तरी मी हेच सांगतो की निदान समान वागणूक द्या सारथी, बार्टी आणि जे काय असतील सगळं. कारण विद्यार्थ्यांना कळत नाही की पैसे कोण देतं, काय देते. हे खरं आहे की काही ठिकाणी जे आहे आदिवासी आणि दलित समाजाला दिल्लीतून सुद्धा पैसे येतात, पण आम्ही हे विद्यार्थ्यांना नाही सांगू शकत ना. विद्यार्थ्यांना एवढंच माहिती आहे की सरकार देत आहे, सरकार याला देतं मग मला का देत नाही. म्हणून मी नेहमी आणि म्हणून त्यासाठी मुख्य सचिवाच्या हाता मुख्य सचिवाने याच्यात लक्ष देऊन सगळ्यांना समान वागणूक कशी मिळेल हे बघावं, हे सातत्यानं मुख्यमंत्री सांगतायत.
पाटलांना सोपवण्यात आलं, याबाबत आश्चर्य झालं. काँग्रेसमधून भाजप वापसी झालेले विखे पाटील यांच्या मागे महसूल हे महत्वाचे खाते सोपवले होते. मराठा समाजाच्या प्रश्नासंदर्भात मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्षपद विखे पाटील यांच्याकडे सोपवून मुख्यमंत्र्यांनी चंद्रकांत पाटील यांना सूचक इशारा दिल्याचं मानलं जातं.
काही सूचक इशारा वगैरे काही नाही. अनेक वेळेला जे आहे जसं आपण एखादं खातं इकडं तिकडे देतो, तसं खातं त्याला देतो, तसं ते त्यांनी दिलं असेल. आणि हेही खरं आहे की चंद्रकांत पाटलांकडे जे आहे अनेक मोठ्या जबाबदाऱ्या, शासकीय जबाबदाऱ्या आहेत, त्याही पेक्षा ज्या आहे पक्षाच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते सतत काम करत असतात. त्याच्यामुळे ठीक आहे, बरं ते त्या कमिटीमध्ये आहेतच ना, त्याच्यामुळे त्याच्यावर फार काही त्याच्यावर बोट ठेवण्यासारखं मला काही वाटत नाही.
साहेब, शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी असं केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला.
तर मी काय सांगणार त्याच्यावर, कशाची सोय लावून घ्यावी?
नुकसानीची, जे म्हणजे अवकाळी नुकसान होत आहे.
हो, पण आता नुकसानीची जर सवय लावून घेतली तर काही दिवसांनी सगळे जे आहे आणि काही सरकारनं काही मदत केलीच नाही तर शेतीच बंद होऊन जाईल ना. कुठून पैसे आणतील? काय ते काय अब्जो रुपये पडले काय त्यांच्या घरी? सारखं नुकसान, सारखं नुकसान. आणि जर मदत जर सरकारची जर मिळाली नाही तर शेतीच बंद होईल. आणि हे लक्षात ठेवा की हा देश शेतीप्रधान आहे. आज सुद्धा 64-66% लोक शेती करतात आणि ते शेती करून एवढं पिकवतात, म्हणून आज एवढ्या 125 कोटीपेक्षा जास्त लोकांना आपण जे धान्य देतो त्यातलं मोठ्या प्रमाणावर धान्य जे आहे, मोठ्या प्रमाणावर लोक यांना आपण 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये जवळजवळ फुकटच देतो आहे. एका त्या शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर. आणि ते जर संपले तर संपलं, मग काय आणखी काय?